ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, कर्मयोग विवेचन भाग पाचवा. ओव्या आहेत 236 ते 244. मागच्या भागात व्यवसायात्मिका बुद्धी याचा अर्थ वेगवेगळ्या आचार्यांनी कसा केला आहे ते आपण पाहिलं. आता या श्लोकावरची ज्ञानदेवांची टीका पाहायची आहे.
जेथ न संचरे पुण्य पाप, जे सूक्ष्म अति निष्कंप, गुणत्रयादी लेप न लगती जेथ.
ज्या बुद्धीत पुण्यपापादी कर्मफलांचा प्रवेश होत नाही, जी विचाराने सूक्ष्म व अति निश्चल झालेली असते व जिला रजतमादी गुणांचा विटाळ नसतो.
अर्जुना, ते पुण्यवशे जरी अल्पची हृदयी बुद्धी प्रकाशे, तरी अशेषही नाशे संसार भय.
अर्जुना, ती बुद्धी पुण्याईच्या जोराने जर थोडीशी हृदयात प्रकट होईल तर संसाराचे सर्व भय नाहीसे होईल.
जैसी दीपकळिका धाकुटी, परी बहुतेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणून ये.
ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान खरी पण ती मोठा प्रकाश पाडते, त्याप्रमाणे या सद्बुद्धीला लहान म्हणता येत नाही.
पार्था, बहुती परी हे अपेक्षी जे विचार शूरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना.
अर्जुना, विचार करण्यात पटाईत असलेले लोक या बुद्धीची पुष्कळ प्रकारे इच्छा करतात, कारण एकंदर सृष्टीत ही सद्बुद्धी दुर्लभ आहे.
आणि का सारिखा बहुवसू, जैसा न जोडे परिसू, का अमृताचा लेशू दैवगुणे.
ज्याप्रमाणे इतर वस्तू हव्या तितक्या मिळतात पण परीस तसा मिळत नाही किंवा अमृताचा थेंब मिळण्यास तसाच दैवयोग लागतो.
तैसी दुर्लभ जे सद्बुद्धी, जे परमात्माची अवधी, जैसा गंगेसी उदधी निरंतर.
अमृत जसे दुर्लभ त्याप्रमाणे परमात्मा हाच जिचा शेवट म्हणजे अंतिम ध्येय आहे ती सद्बुद्धी दुर्लभ आहे. गंगेला ज्याप्रमाणे समुद्रा वाचून निखालस अन्य गती नाही,
तैसा ईश्वरा वाचवणी काही, जे आणिक लाणी नाही, ते एकच बुद्धी पाही अर्जुना जगी.
त्याप्रमाणे जिला ईश्वरा वाचून अन्य आश्रयस्थान नाही तीच जगात फक्त एक सद्बुद्धी आहे. पहा.
येरी ते दुर्मती, जे बहुधा असे विकरती, तेथ निरंतर रमती अविवेकीये.
हीहून अन्य जी बुद्धी ती दुर्बुद्धी होय. ती अनेक प्रकारे विकार पावते. अविचारी असतात तेच तिच्या ठिकाणी नेहमी आसक्त होतात.
म्हणून तया पार्था, स्वर्ग संसार नरकावस्था, आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही.
म्हणून पार्था, त्यांना दुर्बुद्धियुक्तांना स्वर्ग, संसार व नरक हे प्राप्त होतात, पण त्यांना आत्मसुखाचे मुळीच दर्शन होत नाही.
ज्ञानदेव 235व्या ओवीत तिया परी जे बुद्धी असं म्हणाले होते, त्या सुबुद्धीलाच व्यवसायात्मिका असं ते मानतात. तिलाच ते सद्वासनाही म्हणतात. ही सुबुद्धी कोणती, तिचे स्पष्टीकरण ज्ञानदेवाने केले. सुबुद्धीत पुण्यपापांचा प्रवेश होत नाही, रजवतमानी ती युक्त नसते, अतिशय सूक्ष्म व निश्चल झालेली असते. अशी ही सुबुद्धी हृदयात अल्पच जरी प्रकाशित झाली तरी संसार भय राहत नाही. या सद्बुद्धीला त्यांनी दीपकलिकेची उपमा दिलेली आहे. दिव्याची ज्योत लहान असते पण तिचा प्रकाश मोठा असतो. अंधारी खोली ती एका क्षणात उजळून टाकते. तशी ही सद्बुद्धी थोडी जरी हृदयात प्रकट झाली तरी अनेक जन्मींचा अंधार क्षणात नाहीसा होतो. पण ही परीस किंवा अमृत यांच्याप्रमाणे दुर्लभ आहे. सुबुद्धीची व्याख्या त्यांनी केली आहे जी या परमात्माची अवधी, परमात्मा हेच जिचे अंतिम ध्येय आहे ती सुबुद्धी. गंगेचे ज्याप्रमाणे समुद्र हे अंतिम ध्येय असते त्याप्रमाणे सुबुद्धीचे अंतिम ध्येय कोणते तर परमात्मा. या उलट मायेमध्ये रमणारी विकारी अशी जी बुद्धी ती दुर्बुद्धी. अनंत वासना पूर्ण करण्याच्या जे मागे लागलेले असतात ते दुर्बुद्धी लोक. त्यांना चांगल्या कर्मांनी स्वर्ग व वाईट कर्मामुळे नरक व पुनर्जन्म प्राप्त होत असतो. त्याचे कारण ते वेदांनी सांगितलेल्या काम्यकर्मांमध्येच आसक्त झालेले असतात. वेदात काम्यकर्मांचे इतके आकर्षक वर्णन आहे की त्याला हे लोक भुलतात, मनात मोह निर्माण होतो व ते काम्यकर्मांच्या पाठीमागे लागतात. त्यामुळे आत्मसुख त्यांच्या दृष्टीस पडत नाही. ज्ञानदेवांचा अर्थ कर्मयोगपर आहे. सद्बुद्धी प्राप्त झालेल्यांना अंती कर्मयोगाने मोक्षच मिळतो, तर दुर्बुद्धी मनुष्य पुन्हा जन्ममृत्यूच्या राडगाडग्यात अडकतात. एकूण ज्ञानदेव कर्मयोगाला ज्ञानयोगाचे साधन मानत नाही, तर कर्मयोगाला स्वतंत्र निष्ठा मानतात हे यातून स्पष्ट होतं. बुद्धी एकनिष्ठ नसल्यामुळं त्यांना शांती सुखाचा लाभ कसा होत नाही ते भगवंत पुढील श्लोकात सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.